उपमुख्य कार्यकारी अधिकारी समर्थ शेवाळे यांच्या घरी धाडसी चोरी, दहा तोळे सोने आणि दीड लाख रुपये रक्कम लंपास. जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण vikhe पाटील यांचे स्वीय सहाय्यक उपमुख्य कार्यकारी अधिकारी समर्थ शेवाळे यांच्या वांबोरी येथील घरी चोरी झाल्याची घटना घडली आहे. समर्थ शेवाळे यांचे आईवडील हे दोघेही सेवानिवृत्त शिक्षक आहेत. ते वांबोरी येथे सुभाषनगर भागात देहरे रस्त्यालगत राहतात. सोमवार दिनांक एकोणावीस मे रोजी रात्री मुलीकडे एका कार्यक्रमानिमित्त नगरला गेले होते. या संधीचा फायदा घेऊन रात्रीच्या सुमारास चोरट्यांनी गेटचे आणि घराचे कुलूप तोडून घरात प्रवेश केला. साहित्याची उचकापाचक केली. चोरी केल्यानंतर सीसीटीव्ही कॅमेऱ्याचा डीव्हीआर चोरटे बरोबर घेऊन गेले. सुमारे दहा तोळे दागिने आणि दीड लाख रुपये रोख रक्कम घेऊन चोरटे पसार झालेत. रात्री बारा वाजण्याच्या दरम्यान सहा चोरट्यांनी दोन दोन दुचाकीवर येऊन घरात प्रवेश केला. त्यावेळी एक चोरटा बाहेर दुचाकीजवळच थांबला होता व पाच जणांनी कुलूप तोडून आतमध्ये जाऊन सर्व कपाटे भांडे उचकून दहा तोळे सोने आणि दीड लाख रुपये रोख रक्कम हाती लागली आहे. याचवेळी सुभाषनगर येथे राहणारे दोन तरुण गावातून रात्री साडेबाराच्या दरम्यान घरी चालले होते. घरी जात असताना त्यांना शेवाळे यांच्या घरासमोर एक जण दिसल्यानं त्यांनी विचारपूस केली असता त्या चोरट्यानं आतील चोरट्यांना आवाज दिला व ते सर्वजण बाहेर आले. त्यातील एकाने गावठी कट्टा काढून तुम्ही इथून जा, नाहीतर तुम्हाला गोळ्या घालू अशी धमकी दिली. हे दोन तरुण घाबरून तेथून निघून गेले. दरम्यान चोरट्यांनी दुचाकीवरून वांबोरीकडे धूम ठोकली. घटनेच्या ठिकाणी ज्येष्ठ नेते ॲडव्होकेट सुभाष पाटील यांनी भेट देऊन या घटनेचा ताबडतोब तपास लावण्यात यावा अशी मागणी केली आहे.